तर म्हणजे एअर इंडियाच्या झालेल्या अपघातामध्ये जे निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत, त्याचं अतीव दुःख आम्हाला सर्वांना आहे. प्रथमतः त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या नातेवाईकांना हे दुःख झेलण्यासाठी परमेश्वराने शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो. या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करायचा नाही असा मी व्यक्तिशः निर्णय केला. आज ग्रामस्थांच्या पुढाकारानं ग्रामदैवताकरता जी जे जॅकेट केलेलं आहे, त्या प्रित्यर्थ एक अभिषेक त्यांनी ठेवला होता. त्या सर्व ग्रामस्थांनाही उत्तम आरोग्य लाभावं अशा प्रकारची प्रार्थना आज मी केली. परंतु त्या घटनेचं दुःख प्रचंड आहे आणि त्यामुळे कोणताही सार्वजनिक कार्यक्रम किंवा सत्काराचे कार्यक्रम स्वीकारायचे नाही असं मी स्वतः निर्णय केलेला आहे.
कार्यकर्त्यांनी काय करावं मग त्या दिवशी, असं तुमचं काय आव्हान आहे?
आणि मी परवा दिवशी सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की जे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी मंत्र्यांनी जो संदेश दिला आपला एक पेड माँ के नाम, तर प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण करावं, एक एक झाड प्रत्येकाने लावावं. जे आपले जवान शहीद झालेत किंवा सैन्य दलामध्ये काम करतायत, सीमेचं संरक्षण करतात, त्यांच्या घरी जाऊन त्या कुटुंबियांना भेटावं. समाजातील जो उपेक्षित घटक आहे, आमचा शालेय शाळा सुरू झाल्या आहेत, त्यामध्ये शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना साहित्य काय द्यायचं असेल त्याचं त्या रूपाने त्यांना साहित्य वाटप करावं. म्हणजे समाजभिमुख काम जे कल्याणकारी कामासाठी कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा, तेच माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्या सदस्य मला मिळतील. आणि आज ह्या निमित्तानं सगळ्यांनी एकत्र येऊन मला वाटतं आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलेला संदेश त्याचं पालन केलं पाहिजे अशी विनंती सर्वांना केलेली आहे.